नमस्कार. आता कोर्टात केस चालू असते. आता अमोलीची वकील दीपांजली ही बोलत असते आणि आता तेवढ्यात तिथे पारितोष येतो. पारितोषला अमोलीचा खूप राग आलेला असतो, कारण अमोली भूमीवर नको नको ते आरोप करत असते. ते पारितोषला सहन होत नाही. पारितोष जाऊन अमोलीच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली भूमीवर असे नको नको ते आरोप करण्याची? तू ना जरा मर्यादितच राहा. भूमी अशी नाही आहे. भूमी आणि आकाशने मला खूप मोठी मदत केली आहे आणि ते असं करूच शकत नाही. तू त्यांच्यावर जे आरोप करतेस ना ते खोटे आरोप आहेत, हे मला पटतच नाही. आणि पारितोष हा भूमीच्या बाजूने साक्ष देतो. तेव्हा आकाश भूमीला बरं वाटतं. मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो. ती पारितोषकडे रागाने बघत असते. आता जज साहेब पुढची तारीख देतात. सर्वजण कोर्टाबाहेर उभे असतात. पारितोष हा भूमी आणि आकाशशी बोलत असतो. अमोली कोणाशीच न बोलता रागाने तिथून घरी निघून येते. पारितोष आकाश भूमीला म्हणतो, हे बघ, जे सत्य आहे ना त्याच्या बाजूने मी उभा राहणार. मी सत्याच्या बाजूनेच नेहमी उभा राहतो. मग माझ्या विरोधात माझी बायको, माझे घरचे कोणी असले तरी चालतात, पण मी ज्यांची सत्याची बाजू आहे त्यांच्याच बाजूने उभा राहतो. आकाशभूमी, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्याच बाजूने आहे. आता अमोलीला कसं समजावायचं हे मी बघतो. आकाश आणि भूमी म्हणतात, पण आमच्यामुळे तुमच्या मध्ये असे भांडणं झालेली आम्हाला चालणार नाही. तुम्ही प्लीज आमच्यामुळे भांडू नका. आमच्यामुळे तुमच्यामध्ये अशी दुरी आलेली आम्हाला चालणार नाही. तुमचा संसार सुखाने चालला पाहिजे. तुम्ही आमच्यामुळे काहीही उगाच एकमेकांना दोष देऊ नका, एवढीच आमची इच्छा आहे. तेव्हा पारितोष म्हणतो, हो मी आहे ना, मी काही तिला त्रास देणार नाही, मी तिला समजावूनच सांगेन. पारितोष निघून घरी येतो. आकाशभूमी घरी येतात. घरी आल्यावर मुद्दाम रागिणी आणि पौर्णिमा दारात उभ्या असतात आरती घेऊन. तेव्हा आकाश म्हणतो, हे काय आहे? तेव्हा पौर्णिमा म्हणते, तुम्ही क्षितिजाला घेऊन आलात ना, म्हणून आम्ही तिची आरती करण्यासाठी इथे उभे आहोत. कुठे आहे क्षितिजा? आम्हाला तिची आरती करायची आहे. आम्हाला पण खूप आनंद झाला आहे. कुठे आहे क्षितिजा, कुठे आहे? असं पौर्णिमा आणि रागिणी बोलत असतात. तेव्हा भूमी म्हणते, तुम्ही मुद्दाम करताय ना हे सगळं? मला माहीत आहे, मुद्दाम आम्हाला डिवचण्यासाठी करताय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक ना एक दिवस आम्ही क्षितिजाला नक्की घेऊन येऊ, कारण ती आमची मुलगी आहे आणि तेव्हा तिची आरती करायला मी तुम्हाला अजिबात देणार नाही. तिची आरती करायला तिची घरची माणसं समर्थ आहेत. तेव्हा आता भूमीने रागिणी आणि पौर्णिमाला चांगलाच टोमणा मारलेला असतो. दोघींचीही चांगली जिरवलेली असते. दोघींची लायकीच काढलेली असते. दोघी रागाने तिथून निघून जातात. आजी विचारते, काय झालं? मग कोर्टात घडलेला प्रकार आकाशभूमी आजीला सांगतात. आजी म्हणते, काही काळजी करू नका, आपली बाजू सत्याची आहे ना, मग आपणच जिंकणार, तुम्ही नका काळजी करू.
सत्य कधीही लपत नसतं, नेहमी सत्याचाच विजय होतो. क्षितिजा आपली आहे तर ती नक्की आपल्याकडे येणार, नका काळजी करू. आजी आकाशभूमीला धीर देत असते. आकाशभूमीला आजीच्या बोलण्याने जरा बरं वाटतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.